जय आदिवासी मित्रांनो, मी तुम्हाला दाखवित आहे शिवाबाई नेमकी कुठं आहे. जुन्नर तालुक्यामध्ये वसलेला जो शिवनेरी किल्ला आहे, शिवनेरी गड आहे. तर आज तुम्हाला मी दाखवित आहे गडावरचे आपले शिवाबाईचं मंदिर नेमकं कुठं आहे. तर दोन मंदिर आहे मित्रांनो शिवाबाईचं, तर एक जुनं आहे आणि एक नवीन आहे. तर आता आपण लवकरात लवकर शिवनेरी किल्ल्यावर जात आहे. या पाहत असाल तुम्ही, याला साबर भाकर म्हणतात मित्रांनो. आणि तिथं शिवनेरी आता पायऱ्या चढत आहे मित्रांनो. आता आपल्याला आहे ना जागेवर जायचं आहे मित्रांनो. आता आपण आहे ना पोचलेलो आहे वर. तर मंदिराकडे जाण्याचा हा मार्ग आहे मित्रांनो. तर ह्या एक वर किल्ल्यावर जायचा आणि एक मंदिराकडे जाण्याचा मार्ग आहे. तर आता पुढं तुम्ही पाहत असाल, तर आता आपण दरवाजापाशी, दोन दरवाजे आहेत. इकडे नाही जायचं मित्रांनो, इथं अजिबात जाय, इथं आहे पण जुनं आहे, तिथं पाया पडलं तर काय अडचण नाही. पण इकडे दुसरं आहे ना, इकडं खाली एक वाट, तिथून इकडं घुसायचं. हे बघा, डायरेक्ट जायचं. आता आम्ही खाली गेलेलो आहे, इथं अशोकाचं झाड आहे ना, तिथून पुढं जायचं. पहा इथं हा परिसर आहे पहा. आणि ह्या परिसराच्या बाबा हा मंदिर दिसलं का मित्रांनो? इथं कोपऱ्यामध्ये आहे ना मंदिर आहे, इथं पाण्याचं एक कुंड आहे. आता तो खराब झालेला आहे, इकडे दुर्लक्ष आहे मित्रांनो. तर इथं तुम्ही मंदिर पाहतात ना, हे पूर्वी शिवाबाईचं मंदिर आहे मित्रांनो हे. आणि इथं आहे ना, इथं मित्रांनो हे पूर्वीचं आहे ना मंदिर आहे ना मंदिर, इथं आहे ना आता आहे ना शिवाबाईचं देवस्थान आहे. मग ती काय आपलं निसर्ग पूजकत आपण पक्षी प्राण्यांना, आपलं दगडाचं असेल त्याला शेंदूर लावतो, त्याला आपण देव मानणार आहेत बाबा. मग आज आपण इथं शिवाबाईचं दर्शन घ्या आणि आवर्जून इथं गेल्यानंतर नक्कीच शिवाबाईचं दर्शन घ्या मित्रांनो. वर शिवाबाई आहेच आहे, पण खाली जी मेन आहे ना तिचं आवर्जून घ्या. तर माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल ना मित्रांनो, सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा. आणि पा इथं हे पूर्ण दगडामध्ये कोरीव आहे, हे पूर्ण तुम्ही पहा, जी महादेव कोळ्यांचे कुलदैवत म्हणले जाते, वरसुबाई, कळमजा, दुर्गुबाई, शिवाबाई ह्या आहेत. पण आता आपण त्याचा विसर पडत चाललेलो आहे मित्रांनो. पण आपल्या दैवतांना आपण विसरलं नाही पाहिजे, आपण त्यांना आवर्जून गेलं पाहिजे. जय आदिवासी, जय जोहार, हर हर महादेव.